माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूम प्रोप्रायटर श्री नंदकुमार गवळी कुरुल रोड एम एस मोहळ संपर्क मोबाईल नंबर एकोणऐंशी तेवीस चौऱ्याऐंशी पहिला टप्पा म्हणण्यापेक्षा बराच बरा बरीचशी निवडणुकी झालेली आहे आणि वॉर्ड क्रमांक तीन आणि वॉर्ड क्रमांक पाच ब या ठिकाणी जी, जी निवडणूक मागे स्थगित झाली होती ती निवडणुका अनुषंगाने प्रचार आणि त्याचं मतदान हे एकवीस तारखेला होते एकवीस तारखेला निकाल आहे आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे तर पाच मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर आम्ही शेख नावाचा एक मुस्लिम चांगला सुशिक्षित उमेदवार त्या ठिकाणी उतरवलेला आहे तर त्याच्या प्रचाराच्या अनुषंगाने उद्यापासून आपण सगळे प्रचाराला लागतोय आणि हे करत असताना वॉर्ड नंबर तीन ज्याच्यावर मोहळ शहरातल्या बऱ्याचशा लोकांचं लक्ष आहे नेत्यांचं कारण वॉर्ड नंबर तीनमध्ये माझी नगराध्यक्ष त्या ठिकाणी उमेदवार आहेत त्या वॉर्डामध्ये अचानक काँग्रेस आहे त्यांचा उमेदवार मागे घेतला म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी अनाकलनीय आहेत तर अशा वेळेला वॉर्ड नंबर तीन मध्ये एक ठोस भूमिका घेऊन आम्ही उतरणार आहोत त्याच्यामुळे ह्या सगळ्या अनुषंगाने मोहोळ शहराचं जे नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक एकंदर की फारची म्हणण्यापेक्षा अशी उत्सुकता निर्माण निर्माण करणारी झाली आणि अतिशय चांगल्या वाता वातावरणामध्ये निवडणूक झाली पण जुन जाता जाता एका हरामखोराने त्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्या संबंध प्रचार जो प्रचाराचा कालावधी होता त्याला गालबोट लावण्याचं काम केलं ला। तर त्या हरामखोर नेता नाही म्हणताय त्याला टाकून दिलेला आहे तो तर अशाला त्याला ज्या भाषेत समजेल त्या भाषेमध्ये त्याच्यापेक्षा अजून गलिच्छ भाषेमध्ये मी त्या संदर्भात त्याला उत्तर दिलेलं आहे आणि ह्याही पेक्षा अतिशय गलिच्छ भाषा मला वापरता येते परंतु माझ्यावर चांगले संस्कार आहेत आणि मी एका पुरोगामी विचार मानणाऱ्या पक्षामध्ये मा काम करतो आणि एक चांगल्या वेल कल्चर्ड अशा सांस्कृतिक दरोहर आणि सर्व या मोहळ मतदारसंघामध्ये सर्वाधिक मंदिर असणारा हा मतदारसंघ आहे आणि नागनाथ महाराजांचा एक सेवक भक्त असणारा मी कार्यकर्ता आहे माझ्या वडिलांच नाव मग नागनाथ आहे त्यामुळे अशा वेळेला आपण एका सुसंस्कृत मतदारसंघाचे माझी आमदार आहोत हो ले ले दे दाख़ा दे दाख़ा ते ते ही भावना कायम ठेवूनच मी दरवेळी वागत आलो पण जेव्हा एखाद्या हरमखोराच्या डोक्यामध्ये हवा जाते आणि सर्वांना जेव्हा एका पट्टीमध्ये मोजण्याचा प्रयत्न होतो तेव्हा अशा माजलेल्याला त्याची जागा दाखवावी लागते आणि दाखव दाखवण्याचं काम त्या त्यावेळी मी केलेलं आहे परंतु या पुढच्या काळामध्ये कुठल्याही या तीन नंबरच्या या पाच नंबरच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान माझं खुल चॅलेंज आहे जर व्यक्तिगत कुठल्याही मादरचोद नी जर आमच्यावर वैयक्तिक प्रतिक्रिया वैयक्तिक कॉमेंट वैयक्तिक आरोप केले तर त्याला त्या स्टेजवर जाऊनच ठोगून काढ शेवटी कुठेतरी ही संस्कृती कुठेतरी ही पद्धत बंद होणं आवश्यक आहे आणि प्रत्येक वेळी अनगा अनगार अनगर काय लावलं हे अनगरवरचा रा राग मोहोळच्या जनतेनी त्याचा बदला घेतला मोहोळच्या जनतेने अनगरचे जे तुमचे सोकाळ तुम्ही म्हणता त्यांना मालक राजन पाटील त्या राजन पाटलांचा उमेदवार अनगरच्या मोहोळच्या मतदारसंघातील मतदारांनी त्यांचा उमेदवार पाडला पराभूत केला तिथे संपलं तरी तुम्ही रोज उठून रो अनगर अनगर लोकांना मूर्ख बनवायचं सोडावं हो। लोक हुशार झालेत लोकांना काय पाहिजे रस्ते पाहिजे वीज पाहिजे पाणी पाहिजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज मोहळ विधानसभा मतदारसंघातला मोहळ शहरातला पाण्याचा प्रश्न मोठा गंभीर प्रश्न आहे मोहळ शहरामध्ये पाणी विकत घेऊन प्यावं लागते आज मोहळ शहरामध्ये यायला जायला रस्ते अतिशय हलाखीचे आहे आज मुळ शहरामध्ये जर त्या पाणी वॉटर सप्लायचा तिथला आ, नदीचा पंप जर बंद पडला तर अठरा दिवस पंप दुरुस्त होत नाही आज मोहळ शहरामध्ये प्रॉपर शाळा नाहीये कॉलेज नाहीये नर्सिंग कॉलेज नाहीये मेडिकल कॉलेज नाही आहे मोहळ शहरामध्ये वायफाय नाहीये आहे शहरामध्ये चांगल्या दर्जाचं रेस्टॉरंट नाही चांगल्या दर्जाच्या हॉस्पिटल्स नाही चांगल्या दर्जाचं चा, पोलीस स्टेशन नाही चांगल्या दर्जाच्या चा तहसीलची इमारत नाही चांगल्या दर्जा क्वालिटी चा, दर्जाची पोस्ट ऑफिसची इमारत नाही सगळ्यात महत्वाचं म्हणजे चांगल्या दर्जाचं एसटी स्टॅन नाही सांगा एवढे मोळचे प्रश्न असताना तुम्ही उठसूट अनघर अनगर राजन पाटील राजन पाटील आणि बंद करा लोकांना तुमची शाळा आता लक्षात आली आहे लोक निश्चितपणाने लोकांनी कौल घेतलेला आहे त्या कौल जो घेतलेला आहे तो तुम्हाला येत्या एकवीस तारखेला तुम्हाला सगळ्यांना दिसेल आणि अशा हरमखोरांच्या भूलतापाला मोहच्या मोह मतदारसंघातल्या लोकांनी त्या भुलतापांना बळी पडू नये शेवटी मोह मतदारसंघ हा विकासामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात पुढे राहायला पाहिजे अशी भावना ठेवून जे कार्यकर्ते काम करतात त्या कार्यकर्त्यांच्या मागे मुळ विधानसभा मतदारसंघातील लोकांनी उभं राहावं अशी एक नम्र विनंती माझी आहे आणि आम्हाला जेवढं या मतदारसंघासाठी करता येईल या मतदारसंघाच्या विकासाला जेवढा हातभार आम्हाला लावता येईल तेवढा हातभार तो खालीचा वाटा उचलण्याचा आम्ही प्रयत्न करू राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार हा पक्ष मुळात पुरोगामी विचारांना मानणारा पक्ष आहे आम्ही सर्व धर्माच्या सर्व जातीच्या सर्व पंथाच्या लोकांना सोबत घेऊन विकासाचं विजन आणि विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही काम करतोय येणार निवडणुका जाणार निवडणुकीच्या जा पूर्वी या मोहल विधानसभा मतदारसंघात स्वतःच जनसंपर्क कार्यालयात कार्यालय असणारा हा माझी आमदार एकमेव रमेश कदम आहे आज या मतदारसंघात जो आजी आमदार आहे त्या बेवड्याच्या देखील त्या या मतदारसंघामध्ये कार्यालय नाही म्हणजे तुम्ही लोकांना ऍक्सेबल असले पाहिजे लोकांना तुम्ही लोकांचे फोन उचलले पाहिजे लोकांना तुम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करता आला पाहिजे लोकांच्या प्रश्नाची तुम्ही सोडवणूक नाही करू शकले तरी विचारपूस करायला पाहिजे अशा पद्धतीने आमदाराचं काम होत असतं आज लोक फार काही मागत नाही निदान तुम्ही त्यांच्या फोन उचला लोकांच्या लोकांच्या प्रश्न समस्या ऐकून घ्या आणि त्यांना सोडून त्या सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करा मुची जनता मी सांगतो सबंध राज्यामध्ये मोहोळ विधानसभा मतदारसंघ हा एकमेव असा मतदारसंघ की ज्याच्यामध्ये सर्वाधिक मंदिर आहे सर्वाधिक लोक हे भक्तिभावाने आणि सामाजिक क्षमता स्वीकारून एकत्रित काम करणारे अशी लोक आहेत मग अशा वेळेला या सामाजिक समतेचा सा, समतोल राखून जर हा मतदारसंघ काम करत असेल तर जे हरामखोर आहे जे स्वयंघोषित नेते झालेले आहेत जे एखाद्या ठराविक विभागा भागाला टाळ करून तेच तेच लोकांना भ्रमित करण्याचा जो प्रयत्न चाललाय तो प्रय प्रयत्न आता निश्चितपणाने आम्ही या पुढच्या काळामध्ये हाणून पाडू आणि विकासाचं नवं राजकारण मतदारसंघामध्ये उभा करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी सर्व्हिस क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबा कुट्टी यंत्र तेही फायदेशीर घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी गिरणी आजच घेऊन जा त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप चार्जर पंप दुरुस्ती स उपलब्ध यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध व्ही सी फिटिंग उपलब्ध समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचिड व सडांच्या आजारापासून सुटका करते यामध्ये समृद्धी अॅग्रिवेट प्लस समृद्धी अॅग्रिवेट एंटरलॉक रबर मॅट उपलब्ध रोग व बजाज फायनान्स उपलब्ध डेअरी फार्म इक्विपमेंट कॅन फायबर पाट्या पाण्याचा जार जनावरे व शेतींसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध विश्वास व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी अॅग्रोटेकला आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स समर्थनगर कुरुल रोड मोहोळ मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट